लाद्यांची वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रकला कर्जत येथील चारफाटा परिसरात भीषण अपघात झालाय. चौक रस्त्यावरून कर्जत शहराकडे येत असताना रस्त्याच्या उतारावर ट्रकचे ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात घडला. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकास स्थानिक नागरिकांनी केबिन तोडून सुखरूप बाहेर काढलंय. हा नेहमीच वर्दळीचा परिसर असल्यानं सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडलेला अपघात मोठी दुर्घटना होण्यापासून वाचला. वाहन चालकानं प्रसंगावधान राखत भरधाव वेगातील ट्रक चारफाट्यावर सुरू असलेल्या चबुतराच्या बांधकामाला जाणीवपूर्वक धडकवून ट्रक रस्त्याच्या खालील बाजूस वळवला. शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी सात वाजता कर्नाटक राज्यातील पंचेचाळीस वर्षीय सुनील विश्वनाथ मलय हा ट्रक चालक पनवेलहून मुरबाडच्या दिशेनं कडप्पा दगडांच्या लाद्या घेऊन जात होता. दरम्यान कर्जत शहराच्या दिशेनं येत असताना उतारावर ट्रकचे ब्रेक अचानक फेल झाले. चालकानं तात्काळ केबिनमधून हात बाहेर काढून समोर येणाऱ्या वाहन चालकांना इशारा दिला, जेणेकरून पुढील अपघात टाळता येईल. तो जोरजोरानं ओरडत होता. रस्त्याच्या कडेला उभे असलेले बुलेट आणि अन्य मोठ्या वाहनांचे चालक हे भांबावून गेले. ट्रक आपल्याकडे येतोय की काय असा प्रश्न त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. हे दृश्य अक्षरशः एखाद्या चित्रपटातील थरारक दृश्याप्रमाणे होतं. मात्र वाहन चालकानं घाबरून ट्रकमधून उडी न मारता शांतपणे आणि बुद्धिपूर्वक ट्रक बांधकाम सुरू असलेल्या चबुतऱ्यावर वळवून थांबवण्याचा प्रयत्न केला. यावेळी चबुतऱ्याची भिंत तुटल्यामुळे ट्रक उलटला. केबिनमध्ये अडकलेल्या चालकानं मदतीसाठी आरडाओरडा केला. सुमारे एक तासानंतर क्रेनच्या मदतीनं केबिन फोडून चालकास सुखरूप बाहेर काढण्यात आलं. नागरिकांनी मदतीला धाव घेत माणुसकीचं दर्शन घडवलं. घटनास्थळी कर्जत पोलीस दाखल झाले असून जखमी चालकास रायगड रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. दरम्यान या परिसरात नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असते. शनिवार रविवार वीकेंडच्या दिवशी अधिक गर्दी असते. ही घटना वीकेंडला किंवा अधिक गर्दीच्या वेळी न घडता सकाळच्या वेळेत घडल्यानं मोठा अनर्थ टळला. तरीही मोठ्या मालवाहू वाहनांमध्ये चालकाशिवाय दुसरी व्यक्ती नसल्यानं अशा वेळी मदत करणारा कुणी नसतो, ही बाब गंभीर आहे. त्यामुळे अपघाताची सखोल चौकशी होऊन चालक आणि मालकावर आवश्यक ती कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.